नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उकडीचे शाही मोदक. महाराष्ट्रामध्ये विशेष पूजाप्रसंगी गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. उकडीच्या आणि तळणीच्या मोदकाखेरीज खवा, सुकामेवा, गुलकंद, चॉकलेट विविध रंगाचा वापर करून केलेल्या पारीचे मोदक असे साहित्य वापरून केलेले मोदक. तसेच आज आपण कलरफुल आणि शाही मोदक बनवणार आहोत. यासाठी सुरुवात करूया. गॅसवर मी कढाई ठेवली आहे. यामध्ये टाकूया आता पोहे खाण्याचा चमचा भरून खसखस. खसखस आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे आणि पटकन अशी ही काढून घ्यायची. आता यामध्ये टाकूया अर्धा ते 1 टेबलस्पून एवढे साजूक तूप. त्यानंतर टाकायचं आहे ओल्या नारळाचा चव एक वाटी भरून आणि थोडंसं याला भाजून घ्यायचं आहे. एकसारखं परतवायचं आहे. खोबऱ्यातले जे मॉइश्चर आहे ते थोडंसं काढून घ्यायचे आहे आणि खोबरे भाजल्यानंतर, ओल्या नारळाचा चव भाजल्यानंतर यामध्ये टाकूया आता आपण गूळ. तर अर्धी वाटी एवढा गूळ किसून घेतला आहे. तर हाही नारळाच्या चवमध्ये मिक्स करूया आणि गूळ वितळेपर्यंत आपल्याला थोडंसं एकसारखं हे परतवायचं आहे. तर गूळ आता थोडासा वितळलेला आहे. तर गूळ व्यवस्थित असा खोबऱ्यात मुरेल इतपत आपल्याला याला वितळून घ्यायचा आहे. आता गूळ व्यवस्थित वितळला आहे, खोबऱ्यात मस्त असा मुरला आहे. तर आता टाकूया आपण अर्धा टेबलस्पून एवढे वेलची पूड. तुमच्याकडे वेलची पूड असेल तर ती वापरा. मी वेलची कुटून घेतली आहे 2 ते 4 दाणे. आता हे काढून घेतले आणि त्याच कढाईमध्ये टाकले 1 वाटी एवढा मावा. तोही आपल्याला थोडासा असा भाजून घ्यायचा आहे, गरम करायचा आहे. आता हा थोडासा गरम झाला, वितळायसारखा झाला की आता यामध्ये टाकूया गुलकंद. तर 2 टेबलस्पून एवढे गुलकंद मी यामध्ये टाकले आहे, पोहे खाण्याचे 2 चमचे. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. गुलकंद आणि खवा मिक्स करून घ्यायचा. गॅस एकदम लो आचेवर ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया ड्रायफ्रूट. तर मी इथे काजू, बदाम, पिस्त्याचे काप केलेले ड्रायफ्रूट वापरले आहेत, तर ते टाकले. त्यानंतर यामध्ये टाकूया मनुके. हे व्यवस्थित मिक्स करायचे. हे मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये टाकूया नारळ गुळाचे मिश्रण.
आणि मिश्रण टाकल्यानंतर हे सर्व एकजीव करायचे आहे. गॅस आपल्याला कुठेही मोठा नाही करायचा, मंद आचेवरच हे परतवायचं आहे. हे एकजीव झाल्यानंतर आता या भारी भारी वस्तूंसोबत टाकायचे आहे आपल्याला भाजलेली खसखस, आणि खसखस ही मस्त अशी यामध्ये मिक्स केली. आता गॅस बंद करूया आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी 1 वाटी भरून पाणी घेतले आहे. त्यानंतर याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी एवढं दूध घेतले आहे आणि पुन्हा त्याच दुधाच्या वाटीमध्ये अर्धी वाटी एवढं पाणी घेतलं आहे. म्हणजे टोटल मी 2 वाट्या पाणी वापरलं आहे, 1.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं. तुम्ही 1 वाटी पाणी 1 वाटी दूधही वापरू शकता किंवा फक्त 2 वाट्या पाणीही वापरू शकता. तर मी यामध्ये आता टाकून घेतले अर्धा टेबलस्पून एवढे साजूक तूप आणि चवीनुसार मीठ. तर गॅस आपल्याला आता मोठा करायचा आहे आणि याला उकळी आणून घ्यायची आहे. तर याला आता उकळी फुटली आहे, तर हे मीठ आणि तूप थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. आता गॅस मध्यम आचेवर केला आहे. तर आता आपण यामध्ये टाकूया या उकळीमध्ये मोदकाचे पीठ. तर या खळखळ उकळीत मोदकाचे 2 वाटी पीठ टाकून घ्यायचे. मी ह्याच वाटीने खोबरे आणि मुळंही मोजून घेतलं होतं, त्याच वाटीने मी मोदकाचे पीठही 2 वाटी घेतले आणि हे थोडे थोडे करून आपल्याला यामध्ये मिक्स करायचे. असं हे वैरून घेतल्यासारखं करायचं आहे. तर आता हे सर्व मिक्स करायचं आहे आणि हे जरा पटपट करून एकसारखे मिक्स करून गॅस आपल्याला लो आचेवर करायचे आहे आता. आणि हे मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये पटकन असा ओला करून एक कापड ठेवायचा आहे, कॉटनचा रुमाल, आणि हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. एक 7 ते 8 मिनिटानंतर मी चेक करून पाहिले आणि आता हा रुमाल काढूया यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं पीठ झालं आहे. आता हे एका परातीत एका कॉटनच्या रुमालामध्ये मी असं हे बांधून घेतलं, कारण की गरम गरम ते हाताला चटके बसतात आणि ते मळल्या जात नाही. तर असं रुमालात घेऊन मी थोडंसं हे मळून घेतलं आणि थोडंसं गार झाल्यानंतर हे पुन्हा परातीत काढून घ्यायचे आहे. तर आता थोडंसं हाताला साजूक तूप लावायचे आणि हे पीठ पुन्हा एकदा चुरून घ्यायचे.
या पद्धतीने. तर हे सर्व असं मस्त चुरल्यानंतर आता कुठेही क्रॅक्स वगैरे नाही पडत, असं मस्त लोण्यासारखं पीठ झालंय हे पहा. आता एक छोटीशी उंडी घ्यायची लाटी आणि गोल अशी करून पाहिजे, तर कुठे क्रॅक्स होतात का, तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी झाली हे पहा, हाताने प्रेस होते. आता मी इथे कलरफुल मोदक बनवणार आहे म्हणून मी हे 4 भागात डिवाइड करणार आहे. तीन भागात मी रंग टाकणार आहे आणि एक पांढरा ठेवणार आहे. तर सर्वात आधी मी रेड कलर यामध्ये टाकते आहे, ड्राय कलर. तुम्हाला हवे तर तुम्ही लिक्विड कलरही टाकू शकता. तर या ड्राय कलरमध्ये, फूड कलरमध्ये मी 2 ते 3 पाण्याचे थेंब टाकले आणि असं चमच्यामध्ये मिक्स केलं आणि हे पिठात टाकलं. तर आता हा सर्व कलर मिक्स करायचा यामध्ये. तर आता हा एक लाल कलरचा उंडा झाला आहे. तसंच दुसराही करून घेऊया. तर दुसराही मी पिवळ्या रंगाचा बनवून घेतला आणि तिसराही हिरव्या रंगाचा. तर ऑरेंज, पिवळा आणि ग्रीन कलर आणि व्हाईट मी असे हे 4 रंग बनवले आहेत. आता यांच्या अशा ह्या उंड्या करून घेतल्यात मी, लाट्या गोल बॉल करून घेतले. आता एक व्हाईट बॉल ठेवल्यानंतर पुन्हा ऑरेंज, नंतर पिवळा आणि मग नंतर हिरवा, असे हे चारही बॉल हातावर घ्यायचे. तर ही उंडी एकसारखी अशी चौघही एकमेकांना जुळवायची या पद्धतीने अशी, आणि थोडासा हा भाग गोलसर करायचा, हे पहा असा, आणि मस्त अशी पारी करायची गोल. तर हे होईल तेवढी पारी बारीक करायची. आता यामध्ये टाकूया सारण. गुलकंदाचं सारण हे फार मस्त असं आणि सुगंधित असं सारण होतं. एकदा नक्की असं हे सारण ट्राय करा. एकदम असं हे राजेशाही पद्धतीने हे मोदक होतात. तर आता आपल्याला मोदकाला आकार द्यायचा आहे म्हणून ह्या दर्शक बोटाने आतमध्ये बोट टाकायच्या पारीच्या आतमध्ये आणि मागच्या 2 बोटाने असा हा चिमटा काढायचा. तर असं हे मोदक बनवून घ्यायचं. तर मोदक सर्वांनाच येतात, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही साच्यानेही बनवू शकतात. तर मी इथे अर्धे मोदक हाताने बनवून घेणार आहे आणि अर्धे मोदक साच्याने. जर वेळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही पटपट असे हे साच्यानेही बनवू शकता. तर आता हे सर्व कडा अशा आपण बनवून घेतल्या तर ह्या कडा थोड्याशा आपल्याला अशा एका साईडला करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार की मोदकाची एक एक कडी मस्त अशी होईल. हे पहा या पद्धतीने. आणि मी प्रेस करून घेतलं आणि असा सुंदर असा मोदक बनवून घेतला.
तुम्ही पाहू शकता किती मस्त मोदक झाला. आणि दुसराही मोदक आपण साच्याने बनवतोय म्हणून व्हाईट उंडी अगोदर टाकली थोडीशी अर्धी, त्यानंतर छोटासा एक पिवळा बॉल, असे हे चारही बॉल एकमेकांना साच्यामध्ये सुटसुटीत असे हे टाकून घेतले. हे पहा, एकमेकांना चिपकतील असे जवळजवळ. आता हे सर्व साच्यात टाकल्यानंतर यामध्ये टाकूया सारण. तर सारणाचं असं मी उंडी करून घेतली आणि मग त्यामध्ये भरला. तर हवं तेवढं दाबून प्रेस करून हे सारण आपल्याला जास्तीत जास्त भरायचं आहे, म्हणजे मोदक खायला खूप मस्त असे लागतात. आणि उरलेलं जे पीठ आहे बाहेरचं ते आपल्याला असं प्रेस करून द्यायचं आहे या पद्धतीने. हे पहा, आता आपण हा साचा खोलून घेऊ आणि मोदक काढूया. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हा मोदक झालाय तिरंगा, आणि खूप सुंदर असा दिसतो. हाताच्या बनवलेल्या मोदकापेक्षा साच्याने बनवलेले मोदक पटकन असे होते. तर मी इथे सर्व मोदक एका चाळणीमध्ये ठेवून असा हा कॉटनचा कपडा ओला करून घेतला आणि मग चाळणीत ठेवला. आता हे कपड्याला चिटकू नये म्हणून काय करायचं की मोदकाचा जो खालचा तळभाग आहे तो वाटीत पाणी घेऊन असा खालचा तळ फक्त ओला करायचा आहे, म्हणजे कपड्याला चिटकणार नाही. तुम्हाला हवे तर तुम्ही चाळणीला तूप लावूनही मोदक ठेवू शकता, पण जर लवकर आणि गरम खायचे असतील ना तर कपड्यावर ठेवा आणि मोदकाचे तळ आहे ते थोडेसे ओले करून घ्या. आता मी पातेल्यात पाणी उकळून घेतले आणि त्यावर ठेवते ही चाळण मोदकाची आणि यावर एक झाकण ठेवून हे 10 मिनिटं वाफेत होऊ देऊया. तर एक 10 मिनिटानंतर चेक करून पाहूया, मोदक आपले व्यवस्थित असे वाफीत झाले आहे. तर तुम्ही पाहू शकता एक 7 ते 8 मिनिटातच आपले मोदक मस्त असे झाले आहे. आता आपण हे मोदक थंड करून घेऊया. तर हे मी खाली काढून घेतले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असे मोदक झाले आहेत आणि हाताने बनवलेला मोदकही किती सुंदर अशा कळ्या आल्या आहेत त्याला. आणि हा साच्याने बनवलेलाही खूप सुंदर असा आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो आहे. तुम्ही पाहू शकता की चारही बाजूने मोदक मस्त असा झालाय, कुठेही काही रंग बिखरलेला किंवा फुटलेला असा दिसत नाही. तर मी दुसरीही हाताने बनवलेली बॅच ठेवली आहे. तर आता एक अगोदर करून घेतला होता हाताने, तोही मी हे करून घेतला. तर किती मस्त आणि मोकमोकळ्या कळ्या झाल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.